नमस्कार मित्रांनो, शोध बातमीचा या सत्याचा युवा आवाज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. नागपूर पंचायत समिती अंतर्गत येणारी ग्रामपंचायत कापसी खुर्द येथील ग्राम विकास अधिकारी संजय सावरकर यांच्या मनमानी कारभारामुळे गावकरी त्रस्त. मिळते ते पुरत नाही आणि वरच्या कमाईशिवाय पोट भरत नाही, ही उक्ती ग्रामपंचायत कापसी खुर्द येथील ग्रामविकास अधिकारी संजय सावरकरनी पुरेपूर अंमलात आणली आहे. तालुक्यात भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करण्याऐवजी सत्ताधारी व वरिष्ठ नोकरशहा अशा ग्रामसेवकांना सांभाळून घेत असल्याचे चित्रही या निमित्ताने निर्माण झाले आहे. तर बघूया व्हायरल व्हिडिओ. व्हिडिओ बघण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
30 लाखाच्या रोड थोडासा पाहून घ्या ना, तुम्ही बनवले ते थोडंसं काहून असं पाणी भरलं याच्यात?
पाणी म्हणजे इकडं
अरे तर बाबा, रोड कुठून चालू पाहिजे होता आपल्याला? चालू थोडं एक वेळा पाहिजे तर करा.
नाही.
24 लाख खर्च केले ना साहेब आपले.
हो, दिसला आहे, माहीत आहे बाबा, माहीत आहे ना आपल्याला ते.
हा? मग त्या रोडाचे 24 लाख, 2 महिन्यामध्ये 24 लाखाच्या रोडाची हालत असे होऊन राहिली. तो रोड कुठून तरी स्टार्ट पाहिजे होता आपल्याला.
स्टार्ट इथून नाही आहे. इथून त्याच्यासाठीच पावसाळ्याचं पाणी जे आहे थांबन म्हणून त्याच्यासाठी इथून नाही.
हो तर साहेब, त्याला पाणी टाकून करायला पाहिजे होतं ना अगोदर. त्याला इकडं पाहिजे तर करून घ्या. तुम्हाला आमचा अधिकार पडते एक गाव सामान्य एक नागरिक.
आहे, मी पाहिला आहे, पाणी टाकून केलेलं आहे. पाणी टाकून बी केलेलं आहे तेव्हा. आज तिथं पूर्ण पाणी थांबून राहिला पूर्ण.
हो, तर त्याच्या काही इलाज काही
तर तो फुटणारच आहे ना.
का?
इथं फुटणारच आहे ना तो.
कुठं फुटणार आहे? चाला थोडंसं पाहिजे तर थोडं चाला ना.
फुटलेला आहे तो, मला माहीत आहे, मी दिसलाय, मी तिकडूनच आणली गाडी आज, त्याच्यामुळेच आणली तिकडून गाडी.
कुठं? तुम्ही तर ह्या मेन रोड आले इथं तुम्ही 24 लाख खर्च केला.
अरे हो, मी मी आलो तिथून. पाहिला मी.
अच्छा.
कालही पाहिलेला आहे, सरपंचाला दाखवलेला आहे.
हो, तर मी नाही त्याच्या अगोदर बी पाहिला, आज बी म्हणून म्हणलं चालायला पाऊस चालू आहे, एकदा पाऊस पाहिजे तर करून घ्या.
अरे हो, या पाण्याची व्यवस्था.
तुम्ही आमच्या सामान्य जनतेच्या यानं येणार नाही असं म्हणजे असंच काही म्हणायला काही हरकत नाही.
अरे बसा ना हो.
नाही, आम्ही सामान्य नागरिक, आम्ही तर नाही मेंबर आहो ना काही ना हो, पण आम्ही सामान्य नागरिकाच्या हिशोबाने तुम्ही येणार नाही. तुम्ही कसं मेंबर लागा, तुम्हाला अधिकार लोक लागत तेव्हाच या ना तुम्ही. चला ठीक आहे.
या ना, बसा ना.
नाही नाही, बसायचं आता तुम्हाला चाला बा म्हणलो, तुम्ही काही पाहिली कराल त्याच्यासाठी मी तुमच्या ऑफिसमध्ये आलो. पण आज तुम्ही म्हणता का मी पाहिलंच आहे, कोणी सामान्य नागरिक तुम्हाला म्हणू शकत नाही का साहेब का भैया एक तुम्ही पाहिली करा बाबा इथं?
बसा ना तर, बसा ना.
नाही, बसायचं नाही, तुम्ही चाला बाबा. मी बोललो छत्री घेऊन त्यासाठी आलो तुम्हाला, मी छत्रीमध्ये घेऊन जातो.
माझ्याजवळ बी आहे छत्री.
हो, तर मी म्हणून म्हणलो चाला एक वेळा तर पाहू पाहिली तर करा.
भ्रष्टाचार, शासनाची फसवणूक, कर्तव्यास कसूर करणाऱ्या शासकीय अधिकारी संजय सावरकरकडून काही पैशाचा हिस्सा नागपूर जिल्ह्यातील पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना मिळत असल्यामुळे ते भ्रष्टाचारी ग्रामविकास अधिकारी संजय सावरकरवर कारवाई करत नाही. आपण व्हिडिओमध्ये बघितले की सामान्य निधी अंतर्गत बनलेला 24 लाखाचा रस्ता 2 महिन्यात तसा फाटलेला आहे. नागपूर तालुक्यातील कापसी खुर्द गावातील कार्यरत ग्रामविकास अधिकाऱ्याच्या मनमानी कारभार चालत असून कापसी खुर्द गावातील महत्त्वाच्या समस्याकडे ग्रामविकास अधिकारी दुर्लक्ष करीत आहे.
परिसरात अस्वच्छ पाण्याच्या डबक्यामुळे मलेरिया आणि डेंग्यूचा फैलाव होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रस्त्यावर पाणी साचल्याने तेथील दुर्गंधीयुक्त वातावरणामुळे गावकऱ्याचे आरोग्य धोक्यात आले आहे. जर सामान्य जनतेचे अधिकारी अशा प्रकारे फसवणूक करतात तर किती शासनाची फसवणूक करीत असतील, असा प्रश्न कापसी खुर्द येथील सर्व सामान्य जनतेला पडला आहे. तर मित्रांनो, पुढील भागात बघूया संजय सावरकर ग्रामविकास अधिकारी यांनी कुठे कुठे भ्रष्टाचार केला त्याचा संपूर्ण चिट्टा. तोपर्यंत बघत रहा युवा आवाज लाईव्ह न्यूज. तामेश्वर पंधरे, नागपूर.
तुम्ही अधिकारी लोक यायला तयार नाही आहे. 24 लाख खर्च केले आमच्या सामान्य फंडचे इथं. हे 24 लाख रोडाची हालत आहे. हा रोड इथून स्टार्ट पाहिजे तर तुम्ही ना इथून नाही केलं स्टार्ट झाले. कापसी खुर्द ग्रामपंचायतच्या या रोड आहे. सामान्यपणे 24 लाखाची हालत, माती टाकून दिली रोडवर.